Maharashtra police शिपाई भरती 2024 आपण सातारा जिल्ह्यातील पाहणार आहोत. त्यामध्ये पोलीस शिपाई या पदासाठी 196 पदे भरली जाणार आहेत. त्यामध्ये आपण बघूया की प्रवर्गानुसार किती जागा आहेत. तर पोलीस शिपाई या पदासाठी अनुसूचित जातीसाठी एकूण 38 जागा आहेत. 38 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 11, तर महिलांसाठी 11, खेळाडूसाठी 2, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 6, अंशकालीन पदवीधर 2, पोलीस पाल्य 1 आणि गृहरक्षक दल 2 अशा एकूण 38 जागा अनुसूचित जातीसाठी आहेत. तर अनुसूचित जमातीसाठी, तर आपण बघूया अनुसूचित जमातीसाठी एकूण 32 जागा आहेत. त्यामध्ये पण सर्वसाधारणसाठी 7, तर महिलांसाठी 10, खेळाडूंसाठी 2, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 5, अंशकालीन पदवीधर 2, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 2 अशा एकूण अनुसूचित जमातीसाठी 32 जागा आहेत. तर आपण पुढे बघूया, विजा अ साठी एकूण 12 जागा आहेत. त्या 12 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 4, खेळाडूंसाठी 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1 आणि गृहरक्षक दल 1 अशा एकूण 12 जागा वीज अ साठी आहेत. तर आपण पुढे बघूया, भ ज ब साठी एकूण 14 जागा आहेत. 14 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 4, महिलांसाठी 4, खेळाडूंसाठी 1, प्रकल्पग्रस्तसाठी 1, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1 आणि गृहरक्षक दल 1 अशा एकूण भ ज ब साठी 14 जागा आहेत. तर आपण बघूया भ ज क साठी. भ ज क साठी एकूण 10 जागा आहेत. 10 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 1, महिलांसाठी 3, खेळाडूसाठी 1, प्रकल्पग्रस्त असेल तर 1, माजी सैनिक 1, अंशकालीन पदवीधर 1 आणि गृहरक्षक दल 1 अशा एकूण भ ज क साठी 10 जागा आहेत. आपण या पाहतोय सातारा जिल्ह्यातील जागा पाहतोय. त्यानंतर भ ज ड साठी एकूण 8 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी 5, महिलांसाठी 2 आणि माजी सैनिकसाठी 1 अशा एकूण 8 जागा भ ज ड साठी आहेत. तर तुम्ही फॉर्म भरताना तुमचा फॉर्म कुठून भरताय, काय भरताय, हे व्यवस्थित जागा आहे की नाही, जागा कोणासाठी आहे, कशासाठी आहे, हे सर्व पाहूनच तुम्ही फॉर्म भरायचा आहे. फॉर्म कुठे पण भरायचं नाहीये. व्यवस्थित पाहिल्यानंतर, समजून घेतल्यानंतरच फॉर्म भरा.
तर पुन्हाही तुम्हाला संधी मिळाली आहे, त्याचं सोनं करा. त्यानंतर आपण बघूया वि मा प्र साठी एकूण 9 जागा आहेत. 9 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 5 तर महिलांसाठी 3, माजी सैनिक असेल तर 1 अशा एकूण 9 जागा वि मा प्र साठी आहेत. तर ई मा व साठी इतर मागासवर्गीय वर्गासाठी एकूण 64 जागा आहेत. तर सर्वसाधारणसाठी 20, महिलांसाठी 19, खेळाडू असेल तर 3, प्रकल्पग्रस्त 3, भूकंपग्रस्त 1 आणि माजी सैनिक असेल तर 10, अंशकालीन पदवीधर 3, पोलीस पाल्य असेल तर 2 आणि गृहरक्षक दल 3 अशा एकूण 64 जागा आहेत सातारा जिल्ह्यामध्ये पोलीस शिपाई या पदासाठी. त्यानंतर SCBC साठी बघतोय आपण. SCBC साठी एकूण 5 जागा आहेत, सर्वात कमी जागा दिल्या तिथे SCBC साठी. तर सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 2 आणि माजी सैनिक यासाठी 1 अशा एकूण 5 जागा आहेत. तर EWS साठी बघूया, एकूण 4 जागा आहेत पोलीस शिपाई या पदासाठी. सर्वसाधारणसाठी 2 आणि महिलांसाठी 1, त्यानंतर माजी सैनिकसाठी 1 अशा एकूण 4 जागा EWS साठी दिल्या आहेत. तर खुल्या प्रवर्गासाठी अराखीव यासाठी एक पण जागा नाहीये सातारा जिल्ह्यातून आणि कोल्हापूर जिल्ह्यातून पण नाहीये. तर ही गोष्ट खुल्या प्रवर्गाने लक्षात घ्यायचे की आपल्याला इथे एक पण जागा नाहीये. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आता पाहिले सातारा जिल्ह्यातील पोलीस शिपाई या पदासाठी 196 पदे भरले जाणार आहेत. तर पहिल्यांदा ग्राउंड आहे, त्यानंतर लेखी परीक्षा आहे. तर तुम्ही अभ्यास करा, वेळेवर पूर्ण जाहिरातीचा अभ्यास करून पूर्ण जिल्ह्याचाच फॉर्म भरा. कुठे पण कसा पण फॉर्म भरू नका, कारण एकदा चूक केली नंतर येत नाही. तर धन्यवाद.